जय महाराष्ट्र मित्रांनो, शुभ सकाळ. आज एक तारीख, एक फेब्रुवारी. तर आजचा पहिला व्हिडिओ मित्रांनो. चला आज चहा घेऊ सकाळ सकाळ पहिला, मग मार्केटला जायचं भाजी आणायला. मी आणि सोनाली जातो दोघेजण भाजी मार्केटला. तर आधी चहा पिऊन घेऊ. तर बघा मित्रांनो, गरमागरम चाय आणि गुड डे बिस्किट. त्या सगळेजण चहा घेऊ आधी. हं? तर मित्रांनो निघालो आता. आधी जायचं महादेवाचं दर्शन घेऊ, मग नंतर मार्केटला जाऊ. हे बघा आपली गाडी. सोनाली गेटला कुलूप लावत आहे. आता मार्केटला जाऊ. मार्केटला जाण्यासाठी तयार झालो. इथे बघा मित्रांनो, महादेवाचं मंदिर. आम्ही तिथे रोज दर्शनाला येतो. हे बघा आमचे मोठे महाराज होटगीचे आणि त्यांचे लहाने महाराज. होटगीत खूप मोठा मठ आहे, एक दिवस तुम्हाला नक्की दाखवेल. तर सगळ्यांनी दर्शन घ्या मित्रांनो मस्तपैकी सकाळ सकाळ. हे बघा बटाटे,
दोन घ्या, पंचेचाळीस देतो, पाच रुपये कमी होत आहे. हे ठोक रेट आहे तुझं.
टमाटे घेते बाई.
घेऊ दोन.
बटाटा कसा आहे?
हं, हे घे. आता दोन किलो होत नाही.
मटार किती बघू?
बटाट हा दे घ्या ना. सत्तर रुपये आपला द्या, द्यायचं न द्यायला काय नाही. हे दे.
एक किलो.
हे घेऊ एक किलो.
ते बघा कांदे पण घेते. बीटवर घ्यायचं का? बीट पण आहे बघ इथं. बीट पण आहे, घ्यायचं का म्हणलं बीट वगैरे. एक किलो काढते, एक किलो काढायचं किती
हम्म? हम्म. झाले असेल.
टाक अजून दोन चार.
खूप सारी भाजी घेतली मित्रांनो, आता निघालो घराकडे. मित्रांनो, आलोय मार्केटमधून घरी आताच. बघा, खूप सारी खरेदी केली आहे. हे बघा, बायको निवडत आहे. तर आज मार्केटमधून खूप सारी भाजी खरेदी घेऊन आलोय. आता जातोय किराणा आणण्यासाठी मित्रांनो. बघू चला किराणा दुकानात. हे बघा मित्रांनो, आपलं नेहमीच किराणा दुकान आहे. कायम इकडेच भरतो आपण किराणा माल.
एक सौ सोलह.
तर मित्रांनो, फायनली झालं भाजी खरेदी आणि किराणा मालाची खरेदी. हे बघा, स्वयंपाकाची तयारी आहे, कणिक तिंबलेलं आहे. इकडे बघा, काय वरण करते का?
हम्म. भाजी.
आता इकडे भाजी करतोय. काय करते भाजी आज?
फुलगोबी.
फुलकोबी. अरे वा. हे बघा, फुलकोबीला मस्तपैकी फोडणी दिली आता. हे बघा मित्रांनो, फुलकोबी चपाती. या गरमागरम नाश्ता करायला सकाळ सकाळ. तर आता नाश्ता करू मित्रांनो आणि दुकानी जाऊ. वेळ झाली आहे, पावणे दहा वाजले, दुकानची वेळ झाली आता. तर इथेच ब्लॉग एंड करतोय.